जय हरी माऊली. कधी ऐकलं आहे की देवाची मूर्तीची साईज ही दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाढत जाते? नाही? हा, तर चला तर मग दाखवतो. आज मी अशा एका ठिकाणी आलो आहे की जिथे श्री मारुतीराय आणि श्री शनिदेव तर यांची मूर्ती ही दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाढत आहे. एक अनोखा चमत्कार आज आपल्याला त्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कृपया माझी रिक्वेस्ट आहे, जर आज तुम्ही चॅनलला नाही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग बघूयात. बोला राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे. बोला राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, राम कृष्ण राम कृष्ण हरे, जय कृष्ण हरे, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरी, जय जय
मोठी ती हे मोठी
पत्रिका त्याचं वरलं कवर चालेल ना?
हा, मग त्याला जाळी.
हा,
हा हा ये.
आपण नाही जाणार.
नाही, तुम्ही जा. ये बा जाळी बदल, ये जाळी बदल.
ती दुसरी का बरं?
पण ती पत सगळी पत्रिका आहे ती.
पत्रिका आहे, मी म्हणते कवर आहे.
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
मध्ये नाही जायचं.
इकडे वर चढा.
शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप.
जय हरी माऊली. वाटेमध्ये जाताना टेंभुर्णीजवळ एक रांजणी म्हणून गाव आहे. तर या गावामध्ये आपल्याकडं एक वैशिष्ट्य असं ओंकारनाथाचं जे मंदिर आहे, तर तिथे एक वैशिष्ट्यपूर्ण घटना आपल्याला बघायला मिळते. या मंदिरामध्ये श्री मारुतीराया आणि श्री शनिदेव तर यांची या ठिकाणी एक एक सोबतच त्या ठिकाणी जी मूर्त आहे तर ते मूर्त आहे आणि या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे दिवसेंदिवस या मूर्तीचा आकार जो आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये वाढत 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 जात आहे. तिथले मंदिरातले पुजारी आणि आपले जे काही इथं राहणारे जे विश्वस्त आहे तर यांच्या माहितीप्रमाणे ज्यावेळेला ते लहान होते काही वर्षांपूर्वी तर त्यावेळेला या मूर्तीचा आकार हा फार छोटा होता, परंतु काळानुसार त्या मूर्तीचा आकार हा वाढत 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 त्या ठिकाणी चाललेला आहे. असं एक वैशिष्ट्यपूर्ण सायन्सला चॅलेंज देणारं आणि चमत्कारिक मंदिर त्या ठिकाणी आणि चमत्कारिक भगवंत जे आहेत आपले श्री मारुतीराया आणि श्री शनिदेव याचं दर्शन आज आपल्याला या ठिकाणी घ्यायला मिळालं आहे. जय जय हरी माऊली.
जय हरी.
हां, तर मला कृपया आधी आपलं नाव सांगा.
ज्ञानेश्वर नागनाथ मस्के, राहणार रांजणी देवाची.
अच्छा, रांजणी देवाची.
देवाची.
हां, तर या गावाबद्दल आता या मंदिराबद्दल नुकतंच आम्हाला समजलं का इथं जे मूर्ती आहे तर यामध्ये श्री शनिदेव आणि श्री मारुतीराय यांची जी मूर्ती आहे, बरोबर ना?
एक एकत्र मंदिरात आहेत.
हां, एकत्र मंदिरामध्ये आहे. तर आम्ही असं ऐकलं आहे की ही मूर्ती दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे.
हो, अशी मंदिर आहे ना, पहिलं हे काळा पट्टा आहे, ह्या मूर्ती एवढंच मंदिर छोटंसं होतं जुनं, आणि ते मातीत मोठ्या भिंतीत होतं पाच फुटी.
हां. अच्छा. हां. हां.
आता त्या भिंतीला मूर्ती वाढत गेल्यामुळं नंतर क्रॅक गेलं, हे ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला नंतर आता हे मोठं मंदिर बांधलं.
हां. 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 अच्छा. हां हां. असं. आणि आम्ही ऐकलं की ही मूर्त दिवसेंदिवस वाढतच जाते.
हो, प्रत्येक वर्षी अशी गव्हाच्या म्हणजे तिळा तिळाने वाढत जाते.
हां. तिळा तिळा.
आम हां, तिळा तिळाने वाढत जाते.
अच्छा, हे तुमच्या कधी लक्षात आलं असं जी घटना होते?
हे ज्यावेळेस आमच्या इथं हनुमान जयंतीला मोठी यात्रा राहते त्यावेळेस पहिलं एक धोतर देवांना पुरायचं, आता धोतर जोडी पूर्ण लागते ह्या पूर्ण अशा मूर्तीला.
हां. हां हां. बर. अच्छा.
आणि ते क्रॅक झाला.
बर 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 बर.
हां,
आणि ही मूर्त इथं स्वयंभू आली की कसं आहे नेमकं मूर्त?
नाही, ही ज्या शोध म्हणजे देवांनी इथं ओंकारेश्वर मंदिर प्रस्थापित झालं, देवांनी नव्वदला देह ठेवला आणि त्यानंतर हे मंदिर पाण्याखाली जाईल म्हणून थोडे दिवस वरती न्यायचं ठरलं हे मंदिर.
या मूर्तीचं म्हणजे आपण म्हणतो की शोध कसा लागला असं मला विचार. हां. हां. बरं बरं. हां. हां हां.
आणि ज्यावेळेस हे गाभारा उकरायला चालू केला त्यावेळेस ह्याच्या जेवढी ही वरती शिळा आहे त्या डबल खाली शिळा निघत गेली, खोल अशी, जितकं खांदल तितकं.
हां.
मग ते वडिलांनी हे खांदायला चालू केल्यानंतर पूर्ण गाभारा खांदून घेतला, ते मूर्त निघण्याजोगी परिस्थिती नव्हती.
अच्छा. हां. बरं. हां हां.
मग ते देवांची जी देवांबरोबर जे लोक होते त्यांनी सांगितलं उकरू नका, स्वयंभू आहे, हे हलवायचे नाही आणि देवांची गादी इथंच राहील.
अच्छा. अच्छा, म्हणजे अशा पद्धतीने या मूर्तीचं हे झालं. आणि इथं साधारणतः किती वर्षापूर्वी या मूर्तीचा इथं नाही का?
नाही, ही कुणी सांगू शकत नाही. नाही नाही,
अच्छा, बर बर बर. खूप खूप धन्यवाद तुम्ही मारुतीरायाचं आणि शनिदेवांचं एक काय अनोखं वैशिष्ट्यपूर्ण असलेलं मंदिर आम्हाला त्या ठिकाणी दाखवलं.
शनिदेवाला मंदिरच नसतं, पण शनिदेव सुद्धा मंदिरात हे हां हो नाही नाही सतरा
हां हां हां. हा, पण मग आता शनिदेव सोबतच आहेत ना, मूर्ती सोबतच आहेत ना ते? मूर्त तर त्यांनी काही सोडली नाही, म्हणजे दोघंही एक साथच ते. आणि असं एक अनोखं वैशिष्ट्य अजून एक आहे का ज्या ठिकाणी शनिदेव आणि श्री मारुतीराया एकत्रित त्या ठिकाणी उभे.
आणि मारू एकत्र
खूप खूप धन्यवाद, तुम्ही फार छानपैकी माहिती आम्हाला या ठिकाणी दिली आणि सगळ्यात महत्त्वाचं असं वैशिष्ट्यपूर्ण आणि हे सायन्सला चॅलेंज देणारं कन्सेप्ट आहे हा, तर त्या ठिकाणी तुम्ही जो दाखवला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. जय हरी.
जय.
माऊली अतिशय सुंदर असा परिसर या मंदिराचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक सायन्सला चॅलेंज देणारं मंदिर त्या ठिकाणी आज आपल्याला श्री मारुतीराय आणि आपले जे श्री शनिदेव आहे तर यांच्या फार एक अनोखं दर्शन आपल्याला त्या ठिकाणी या ठिकाणी घडताना आपल्याला बघायला मिळालं. आणि मंदिराचा परिसरही अत्यंत सुंदर आणि अतिशय शांत पद्धतीने मंदिराचा जो सभोवतालचं वातावरण जे आहे.